असं एकदा.
एवढीशा जीवाला काय का हात धरावा, नका काढावा फोटोची. हा? किती माझी माझी दुर्गा किती मायाची आहे.
लय हुशार आहे. तसे डान्स करतोय तू, डान्स करते. झोपताना मागतो का जेवाय हे? आता नाही खाल्लं.
भूक लागली तर मागतो नाही लागली.
मागतो ना. हाय सगळ्यांना. तर बघा आता वाजले 9:15 आणि मी आताशी कुडं बनायला घेतला. घेणार नव्हते पण म्हणलं घ्यावा ना, तर बाकीचं मी सगळं सकाळच घेणार होते, कारण की आत्या आल्यात. मी मागाशी आत्यांना बोलवलं होतं 5-6 वाजता, पण खूप पाऊस होता, त्याच्यामुळे आत्यांना काय येता आलं नाही आणि तिकडं स्वयंपाक पण करायचा होता आत्यांना. मग मी पूजाला म्हणलं राहू दे, स्वयंपाक झाल्यानंतर मी फोन करते. मग फोन केला तर बाबा पाऊस होता. मग आत्या म्हणलं पाऊस उघडला येते, परत पाऊस उघडला, सागर आलं तर घालवायला. आणि मग मी स्वयंपाक केला. स्वयंपाक होता सकाळचा चपात्या लेकरांना, पण आत्यांना आज रविवार आहे म्हणलं उपवास असल्यावरती भूक पण लागते, म्हणलं भाकरी करावं. आत्यांपुरत्या भाकरी केल्या, म्हणजे 2 भाकरी केल्यात, आत्या एकच खात्यात त्यातली. पण म्हणलं लेकरं मागतात, लेकरं लय हटकोरे असतात बघायला, लहान लेकरं. चपाती असली की म्हणणार भाकर दे, पातळ भाजी असल्या चुरून खायला, आणि भाकर असली की म्हणणार चपाती दे, असं उलटं असतं. म्हणून एक भाकर शिल्लक केली, तर 2 भाकरी केल्यात आणि खाली चपात्या. काय जेवायचं? हा देते ना मग. आणि इथं केली मी अंड्याची भाजी. आत्यांना म्हणलं करू का अंड्याची भाजी, तर आत्या म्हणलं कर. ह्याच्या आधी मी ना गेल्या बारीने अंड्याची भाजी केली ती आत्यांना लय आवडली होती. आत्या म्हणलं त्या दिवसासारखी कर. मी सेम तशीच भाजी केली, फक्त टोमॅटो नाही त्यात टाकलं, कारण संपलं. ह्यांनी काय माळव्यात आणलं नाही बघा काल. तर भांडी पण घासली, आवरलं पण इथलं. आता म्हणलं जेवण करून घ्यावं. आत्यांना स्वयंपाक होईपर्यंत शेंगा दिल्या त्या खायला, भुईमुगाच्या वल्ल्या शेंगा. चल बाळा तिकडं घेऊ जेवण करून, चला या इकडं. आणि इकडं लेकरं खेळत होती मागाशी, घरातल्या घरात खेळत होती, पाऊस येत होता बाहेर. असं रगा घेतात सोप्याला, ह्याला कडेला अडकवतात आणि घर घर खेळतात. हा चल. हा तितक्या म्हणलं देऊ का तर नको म्हणला. व्हिडिओ चालू केला, म्हणलं लय हौस येते वरडाय, खायला दे खायला दे. तर चला देते लेकरांना जेवायला. चल घेऊ लाग टोपलं घे, <laughs> काम करू लाग, धर. <laughs> हसतो काय धर की. माझा बाबू मगाशी तापला होता, मग त्याला मी ना लगेच मिठाच्या पाण्याने पुसलं आणि औषध पण पाजलं तापाचं, कारण त्याने शिळा रस खाल्ला होता, प्याला होता बघा. मग आंबा पण खाल्लं होतं, भुईमुगाच्या शेंगा नको म्हणलं तर ऐकलं नाही, घेतलं दुखणं आणून, पण लगेच पडतेच ना मी त्याला तावात औषध दिलं आणि त्याला हे केलं, पुसून हे घेतला. आणि इकडं लेकरं बघतात आपली मालिका कृष्णाने लावली. आणि आत्या पण बघा इकडं बसल्या तर, आणि दुर्गा आपल्या आत्याजवळ खेळत होती, लय वेळा झाला खेळती, उड्या मारती फिरती या खाली येते, वरडती मोठ्या मोठ्या. तसं का बसली राहता?
काय मागायचं झालं माझ्या हाताला धरून नेती मागती.
हाताला धरून नेती आणि तिथं मी केळं झाकलं बघा, भांड्यापासलं रेखा कराय तिथं रुमालाखाली केळं झाकलं, आत्यांना उठवलं, हाताला धरलं आणि ऊ केलं तिकडं घेऊन गेल्या आजींना.
तसाच झोपून राहिला. डोळ्यासमोर दिसता चेहरा येतो. मग डोळे बंद कर आणि नाही हो बाबा, तरी बंद बाबा सांगा ना मी काय करू, बाबा सांगा ना मला मी काय करू.
आणि तिथं जाऊन हात करते, बोट करते. आत्या म्हणलं काय ग इथं, म्हणलं केळं येतं. तर मग आत्याने मग तिला केळ दिलं खायला आणि इथं येऊन बसली.
तो पदर घे म्हणते डोक्यावर, डोकं डोकं माझ्या डोक्यापाशी
<laughs>
जान.
पदर.
आजीच्या ध्यानात नाही पदर घ्यायचा. आजी दरबार निवड चाललं गेलं की पदर घेते, हाय का नाही? हाय ना दुर्गा?
माझ्या ध्यानात आहे का?
तुला माहिती आहे ना माझं तुझ्यावर
तू ध्यानात आणते माझ्या पदर?
हा.
घेतलं की आता, घेतलं की, घेतलं की पदर.
नशीब तर मी मरेन ग.
तुला लाज वाटते पदर. तू बी घे मग, तू बी घे.
अरे बाळा, असं बोलू नकोस रे.
कशी करते.
ठीक आहे बघा, आपण दोघी घेऊ.
माझं ऐक, मी नाही ऐकणार बाबा.
हा, आपण दोघी घेऊ की पदर.
आधी मला सांग, मी तुझी जाणार, मी उत्तर देईन.
बरं, ओमने मला जेवाय मागितलं तो म्हणताना आणखीन दिलं नाही, कारण लेकरं तशी करतात, दिलं की खात नाहीत.
हे बघ, तुझं असंच वागला ना तर तुझी अक्कल नाही आयुष्यात उत्तर नाही देणार.
काय करू नका, काय नाही झालं, चिरा पडला.
ते कसं रडतंय या.
मुद्दाम तारंगी लावायची थोडा वेळ, कारण ह्यांनी आताच खायला खाल्लंय.
मी तुझ्या पाया पडतो, हळू रड हळू रड.
जेवाय दिलं की इथं नादी लागतात, खाली येत नाहीत. मग थोडा वेळ त्यांना थोडंसं आणि परत आपल्या बरोबर ह्यांना जेवाय घालायचं, कारण आता एवढ्यातच खात होती लेकरं पण खायलाही.
काकीला ऐकू गेलं तर सगळं घोळ होईल. मी कुठे अडवतोय त्याला, हाच रडवतोय मला. अरे रडू नकोस रे.
ती व्हिडिओ चालू केलं की तसंच असतं लेकरांना.
माझा ऐका, तुम्ही जा, मी सांभाळतो.
सगळे संकट जेवले ना म्हणजे पोट पण भरतात लेकराचे. असं एक घास खात्यात, बाहेर पळतात, कॉम्प्युटरला हात लावतात, धिंगाणा घालत घालत नीट काय पोट भरत नाही.
तू सांभाळणार याला? आणि तुला कोण सांभाळणार?
तर चला आता मी आणते सगळं इथं जेवाय. आता कॉम्प्युटर बघतात सगळेजण, म्हणलं इथं कोणी येत नसतं, मी सगळं तिकडंच घेऊन जाते आता. चला ओमला देते, कृष्णाला देते, सगळ्यांबरोबर जेवण करून घेतात.
लेकरासारखं रडते.
आणि बाहेर लय गार लागतंय, पाऊस पण आताशी उघडलाय, 2 तास काय पाऊस उघडला नव्हता, एकदम थंड हवा सुटली बघा.
उद्यापासून बंद. विक्रांत, विक्रांत, हे विक्रांत, विक्रांत, आपल्याला गिरिजाची स्वप्न बघायची की नाही?
बघा बघा दुर्गा मामाची हाताची नख काढते तर हु हु केलं का तर कशी हसते.
संध्याकाळी नका काढायचे म्हणतात ना आत्या.
आपल्याला नाही, तुला बघायचं तुलाच बघायची, पण त्यासाठी झोपावं लागणार की नाही?
आजीला लागन दुर्गा, आजीला लागन.
कशी कशी मजा आली बघितली का? हे माझी नख काढते हाताची.
शांतपणे झोपायचं.
हसायला लागल्या हसत टाकात, काय का नाही? कशा हसते, बळच हसते, बळच बळच हाय का नाही दुर्गा?
सांगतो ना, सांगतो,
बळच हसू नको म्हणून म्हणते बळच हसते.
बळच
शांतपणे झोपायचं.
खऱ्या मनापासून हसतो.
बळच हसते, बळच. आया आया काय केलं
होय होय, खऱ्या मनापासून हस.
बघायचे ना?
मग कृष्ण केस वर हाणले की त्याला.
करा हिने वे बरी पिवड्यासारखं शिकली, पिवडी पण केस वाढते हाताने धरून, हाय ना दुर्गा?
हा, मला पिवडू सारखीच हाणायला लागली काय.
हिने मला लय हाणलंय आत्या मागाशी, असं सपा सपा गालात हाणलंय, लय हाणलंय दुर्गाने.
होय, ए काय काय हाणलंय? तुझा हात दे, तुझी नख काढायची, हात दे हात दे.
नको मी दुपारीच काढला तो आमची माझी दुपारीच नका काढल्यात नाही, तुम्हाला चिमट बसवशील. हस एकदा, हस
बघा कशी नख काढते माझा हात धरून.
हस एकदा,
एवढीशा जीवाला काय का हात धरावा, नख काढावा बोटाची. किती माझी माझी दुर्गा किती मायाची आहे, माझ्या हाताची नख काढते.
लय हुशार आहे.
कोणतर काढतं का तुझ्याशिवाय बघ, आहे का ना? नाही ना काढत कोण, बोट घेशील कापून.
बरं चला, घेऊ जेवण करून.
बोट कापून बघ.
जेवायचं ना दुर्गा? हं? आता काय शेंगा खाऊन पोट भरले, केळ खाल्लंय तिने. तिच्या वाटणीचं अंड मी ठेवलंय उकडलेला कपात टोपल्यामध्ये. तर इकडं बसलेत लेकरं जेवण करण्यासाठी. ओम बसला होता इथं, सांडून सांडून गेला. हो की आल्यानेच करतोय, खाता खाताच गेला तिकडं निम्म्यातनं उठून. कृष्णा काय हाका मारून पण यायना जेवाय. आत्या पण बोलवत्यात, मी पण बोलवलं, काय याय नाही ते जेवायला.
तू तिथं कशाला बसली?
झोपताना जेवण बघा मागून खायला.
खात नाही ती म्हणून नुसतं वासा वासा करते ते.
आणि हे दुर्गा हे नुसती वाडावाडी करते, खाल्लं पण दोन चार घास. आणि आत्या इकडं बसल्यात, राधू हा इकडं बसली. राधू रसा नाही घेतला त्यात? आ आय कोणाला तिखट घालती का डोळ्यात? होय ग?
सांडण.
सांडचीन.
अंड्यावर सगळी टाकले पण खात नाही ती, एक पण खात नाही.
आव खाना करणं बघ, येड्याने असं असं करतात. दोन दोनच दे म्हणत होते, बोळा छान लागत आपल्यात गप केलं.
तू खा.
ऐ तू वाढते आजीला, आजीला मला घेतातला आणखी. हो हो ओ ओ माझं टकलू. कृष्णा चल की म्हणा जेवाय.
पाणी ओतलं नाही.
कृष्णा चल की, किती हाका मारायच्या तुला? अरे
काय गं? का टाकलं माघारी?
त्याला भूक नाही काय काय माहिती. होय आत्या, झोपताना मागतो का जेवाय?
घेतलं आणि कशाला घेतलं? हा,
हे आता नाही खाल्ला मागतो ना, त्याला ठेवते मग.
भूक लागली तर मागतो, नाही लागली तर मागत. ए, तू कशाला मध्ये मध्ये करते?
तसे डान्स करतोय तू, डान्स करते. संध्याकाळच्या 11 वाजता दुर्गाचा डान्स बघा. हा दीदी कसं दुर्गा, कसं हात कसं हलवायचं वर बोट करून, कसं ग दुर्गा? ही ही करते, डोळं चमकवती या. तिकडनं इकडं उठून आणलंय मला. कृष्णा ओम सगळे तिकडं झोपलात, आत्या राधू. आणि ह्याला धिंगाणा घालायचं म्हणून हाताला धरून इकडं ओढीत आणलंय. हाय का खोड्या? 11 वाजल्या बाळा, झोप की. हे कपडे वाळाय टाकलात ना फॅनच्या हव्याला सुकायला. तू का काढते? मी चालली. ह्यासाठी आणलंय का मला इकडं धरून तू? जाऊ का मी आजीकडं? मी चालली बघ, मी चालली आता. हो लाईट पण बंद करते, मी जाते. तुझीच कपडे फाडते ना, वडू नको. हो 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 लाईट बंद करू का? चल चल, मी चालली. चल मग. का झोपा नाही तू? कशाला? ए दुर्गा कशाला? थांब, लाईट बंद करते. चल चल लवकर. दटकुली भीती का अजिबात तरी? <laughs> हे.